कुक नावाचे जे CEO आहेत ऍपलचे, त्यांना सांगितलं की भारतात थांबण्याची काही गरज नाही, भारतात उत्पादन वाढवण्याची काही गरज नाही, तुम्ही अमेरिकेत वाढवा. आता मार्केटचा विचार केला, बाजाराचा विचार केला तर भारतीय लोकसंख्या आणि भारतात वापरण्यात येणारे आयफोन किंवा कुठलीही वस्तू ह्याची युरोपपेक्षा मोठी बाजारपेठ भारत आहे. त्यामुळे साहजिकच आहे कुठल्याही कंपनीला भारतामध्ये आपलं उत्पादन असावं असं वाटणारच. त्याच्यात आयफोननी काय असं नाविन्यपूर्ण काही केलं नव्हतं. आयफोनला असलेली प्रचंड मागणी आणि भारतातला बाजार या दोन्ही गोष्टींचा विचार करता आयफोनला हा सौदाच फायद्याचा होता. पण ट्रम्पने असं सांगणं हे आश्चर्यकारक, धक्कादायक आहे. प्रश्न एवढाच आहे की डोनाल्ड ट्रम्प हे व्यापारी बुद्धीचे अध्यक्ष आहेत आणि ते भारताचे मित्र आहेत की शत्रू आहेत? म्हणजे भारतामध्ये एखादा प्रकल्प येत असताना त्या मालकाला, त्या सीईओला सांगणं की तुम्ही जाऊ नका, काय गरज आहे, हे फक्त शत्रूच करू शकतो आपला. हे आपलं हित जोपासण्याचं काम ट्रम्प करत नाही, तर आपल्या हितामध्ये बाधा आणण्याचं काम ट्रम्प करतो. हे धोकादायक आहे, धक्कादायक आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी याबाबत अजून काय बोलले नाही.
त्यांनी बोलावं की न बोलावं हा माझा प्रश्न नाही. प्रश्न मी एक अभ्यासक म्हणून बोलतोय की भारतामध्ये त्याची बाजारपेठ असताना भारतामध्ये एक उत्पादन, त्याचं प्रोडक्शन हे सगळं येत असताना एका राष्ट्राध्यक्षाने भूमिका घ्यावी आणि तसं जाहीररित्या बोलून दाखवणं म्हणजे ही मुत्सद्देगिरी म्हणता येईल का, ही डिप्लोमसी म्हणता येईल का? तर मला तरी नाही वाटत. त्याच्यामुळे मोदींनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न नाही. नाही,
मोदी आणि शहा यांना वाचवलं.
मी तेव्हा लहान कार्यकर्ता होतो, त्यामुळे मला इतकी अंतर्गत माहिती नाही आहे. आणि ज्याला कोणी असेल त्यांनी जर ती सांगितली असेल तर त्याच्यावर मी भाष्य करूही शकत नाही. मला काही माहितीच नाही त्याच्यातली. जी मला गोष्ट माहिती नाही ते प्रश्न मला विचारून काय फायदा? आणि मला जे माहिती असतं ते मी कधी लपवून ठेवत नाही.
सर, निवडणूक आयोगापासून ते देशातील सर्वात खालच्या पोलीस स्टेशन पर्यंत भाजपचं नियंत्रण ठेवण्यास सक्षम आहे असं पी चिदंबरम म्हणतात.
ते सगळ्यांनाच उघड्या डोळ्यांनी दिसतंय, तुम्हाला दिसत नाही, तुमच्यावर नियंत्रण नाही. घाबरतं की नाही नोकऱ्या जाणार म्हणून? मग कशा लोक आम्हाला प्रश्न विचारताय? आपल्याच मनाला प्रश्न विचारा की काय चालू आहे, ते प्रश्नाचं उत्तर तुम्हीच द्याल आम्हाला.
तर भाजप आणि शिवसेनेचा सोमवारी की महापालिकेमध्ये जनता दरबार असणार आहे.
नाही, जनता दरबार म्हणजे काय, आता महापालिकेने आपली चांगली सोय केली आहे लोकांना बसण्याची, येऊन प्रश्न सोडवण्याची, तर त्याचा फायदा मी सुद्धा घेणार. कोणी यावं आणि जनता दरबार घ्यावा. महापालिकेची वास्तू तर ती मिळतेच आहे, तर त्याचा वापर करावा ना.
मी आधी मागितलं नंतर परवा त्यावेळी महापालिकेने नाही सांगितलं होतं. परवा जनता दरबार
नाही, मला कोण घेतो कोण घेत नाही याचा काही संबंध नाही. आमच्या अध्यक्षांनी मला सांगितलं की साहेब सोमवारी घेऊया, घेऊया.
हा डायलॉग अख्ख्या कळव्यामध्ये सध्या गाजतोय. कालच्या आपल्या ज्या मीटिंगमध्ये तुम्ही बोललात की काही एवढं
नाही, हे जे दादागिरी फोन करून छोटा राजन, रवी पुजारी ह्यांची नावं वापरून हे काय खेळ चालू आहे कळव्यामध्ये, हे लहानपणी खेळलेलो आहे, लहानपणापासून हे बघितलंय सगळं. मी विद्यार्थी जगातनं राजकारणात आलोय, विद्यार्थी दशेतनं. जो विद्यार्थी दशेतनं असो ह्याला काय नवीन नसतं, हे दादागिरी वगैरे त्याला काय नवीन नसतं, कारण तो कॉलेजचं राजकारण करत असतो, केलेलं असतं त्याने. त्याच्यामुळे हे बालिशपणा करतायत, त्याच्याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही सगळं. आणि भाषणं तर होतच राहतात ना, भाषणं तर करावीच लागतील मला.
नाही, पण कोणत्या गोष्टीसाठी असे कॉल आमच्याकडे या किंवा.
ते काय जे काय असेल ते, कोण कोणाकडे जात नाही हो. लोक काय अशी लोक टेलिफोनवर हलणारी लोक नाहीत कळव्यातली.